आणि बुलेटिनची सुरुवात एका महत्त्वाच्या आणि मोठ्या बातमीनं करूयात. अमराठी व्यापाऱ्यांनी केलेल्या शक्ती प्रदर्शनाला प्रत्युत्तर म्हणून आज मीरा भाईंदरमध्ये मनसे मोर्चा काढणार आहे. याला पोलिसांनी परवानगी नाकारली आहे. मात्र मनसे आणि महाराष्ट्र एकीकरण समिती मोर्चा काढण्यावर ठाम आहे. या मोर्चापूर्वीच मनसे नेते अविनाश जाधव यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अविनाश जाधव यांना मोर्चा काढू नये यासाठी पोलिसांनी नोटीस पाठवलेली होती. मात्र जाधव मोर्चामध्ये सहभागी होण्याबाबत ठाम होते. त्याचमुळे ठाण्यामधून पहाटे साडेतीन वाजता पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. तसंच पोलिसांनी वसई आणि विरारमधील मनसेच्या पदाधिकाऱ्यांची धरपकड सुरू केलेली आहे. दरम्यान सकाळी दहा वाजता मीरा भाईंदरमधून मोर्चाला सुरुवात होणार आहे. तर अविनाश जाधव यांना मोर्चा काढू नये यासाठी पोलिसांनी कालच नोटीस पाठवलेली होती. मात्र जाधव मोर्चामध्ये सहभागी होण्याबाबत ठाम होते. दरम्यान आजच्या मोर्चाबाबत मराठी एकीकरण समितीचे गोवर्धन देशमुख ठाम आहेत. आम्ही मराठी असणं हा आमचा गुन्हा आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
Mira Bhayandar शहरामध्ये मराठी माणसाच्या एकजुटीचा आजचा मोर्चा आठ जुलै रोजी आपल्या बालाजी हॉटेल इथे होणार आहे. परंतु रीतसर आम्ही लेखी निवेदन देऊन देखील या Mira Bhayandar शहरामध्ये आणीबाणीचा काळ घोषित पोलिसांनी केला की काय असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. या शहरामध्ये परप्रांतीचे अनेक मोर्चे निघाले, एकत्र जमाव निघाला, परंतु कोणतीही कारवाई झाली नाही. कधी त्यांना नोटीस दिली नाही, कधी त्यांच्या घरी पोलीस गेले नाही. परंतु आमच्या अनेक सहकारी शिलेदारांना, सामान्य मराठी माणसांना पोलिसांनी नजरकैदेत ठेवलेलं आहे. त्यांना घरून उचलून घेऊन गेलेले आहेत. माझ्याही घरी रात्रभर पोलीस पाठवतायत, घराबाहेर पोलीस थांबवतायत. एकशे त्रेसष्टचे नोटीस, एकशे अडुसष्टचं नोटीस. चाललंय काय या राज्यामध्ये? आम्ही मराठी माणसाने काही करायचं म्हटलं तर आम्हाला इतका त्रास, इंग्रजाच्या काळामध्ये इतका त्रास नसेल असा त्रास आमच्या या लोकशाहीच्या देशामध्ये सुरू आहे.